मित्रांनो, पुन्हा एक आमची शिकार आहे बघा, पाण्यातून चालली दिसतोय. हे बघा समोर बघ, समोर दिसते.
हा, ही बघा, ही बघा, ही बघा.
हा पकड. हा बघा पानसाप काळोखात असे निघतात. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं पाटील चॅनलवर तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आणि आज बॅकग्राऊंड पाहिलात, नेहमीप्रमाणे गावाला आलो आहे आणि गावाला आल्यानंतर काहीतरी युनिक काहीतरी कंटेंट घेऊन तुमच्याजवळ येतच असतो. तर आज रात्री वाजलेत नेहमीप्रमाणे 8:45 आणि चालू आहे आम्ही आता चिंबोडी पकडायला, काळ्या चिंबोड्या. आणि खाडीत चाललो, खाडीत नाही सॉरी, आपला जंगलात चाललो आहे. तर बॅकग्राऊंड पहा, पूर्ण काळोख झालेलं आहे आणि पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आता ओढ्यावर चाललो आहे आणि तिकडे आम्हाला आता काळ्या चिंबोड्या पकडायच्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो, जर चांगला आमचा टायमिंग चांगला असेल तर नक्कीच तुम्हाला काळ्या चिंबोड्या सापडतील, नाहीतर मग एमटी यावं लागेल. आणि ते सर्व आमच्या नशिबावर लकवर आहे. चला, आणि मित्रांनो पाहू शकता आम्ही मेंबर,
बाळायचं ना. हा,
आम्ही 5 जण चाललोय आणि छत्री एक पण नाही, कमाल झाली.
छत्री काय करायची आहे?
अरे पाऊस आला मग,
येऊ लगेच. हे बाळ आहेत ना,
आणि छत्री पण नाही. आता जवळपास चाललोय आम्ही, पाहूया आता. जर आमचं बोलतोय ना लकवर आहे, मिळालं तर फटाफट, नाही तर मग काहीच नाही. चला दाखवतो हा स्पॉट बघा. आता या पाण्यामध्ये टॉर्च म्हणून कुठे आहे दिसली?
ही बघा, ती बघा, ती बघा, ही बघा.
ओ यस,
जा, कोण जाईल?
बघा प्रकाश दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं आहे पाण्यामध्ये, दिसणार नाही काढल्यानंतर.
जाईल ती पण.
हा
कोण जातोय? हवे बघ, आहे वर, वर आली.
नाही बोलतो चालली.
जा
इकडे इकडे बॅटरी बाय.
विकी मार, चिबोडी बॅटरी मार.
अरे माझ्याकडे बॅटरी नाही पहिले.
चालली रे. हा जा.
घे आहे वर आहे बघ, त्याला दाखव नाही तर तू.
हे बघ वर चाललंय, हे बघ पॉइंट वर बघ.
काठी कुठे आहे?
गेली
काठी दाखवतो ना,
पुढे ये, पाण्यात ये तू.
जाता या.
गेली बी आता.
इकडे काय वरती आहे.
बिळात ना गेली. एक मिनिट, हे बघ, हे इथे बघ, इथे
ती बघ पॉइंट वर बघ, पॉइंटच्या वरती तिकडे.
तिथून नाही, पुढं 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 पुढं
हा
इकडे गेली. हे बघ आली, घे पकड.
बघा, ही बघा, ही
गेली खाली. भेटली.
येस, आणि पहिली शिकार मीडियम साईजमध्ये पण भेटली.
शोधली मी.
आणि याचं श्रेय मला थोडे सायूला जातोय. सायू तू दाखवलीस?
काय? हो.
ओके, सायूला श्रेय जातो याचं.
झालं.
पहिलीच सुरुवात, पहिली बोनी. हां मित्र तुम्हाला दाखवतो, काळोखात का दिसत नसेल, पण आमचे दोन मेंबर तिकडे बॅटरी घेऊन फिरतात आणि तिसरा मेंबर इकडे, आम्ही तिघेजण इकडे एक साईडला एका बॅटरीवर.
पूर्ण ब्लॅकआउट आहे, काळोखात काय दिसत नाही. मित्रांनो, हे बघा दुसरी शिकार आमची सापडली. विकी पकड. यस. आणि सेकंड एकदम जबरदस्त अशी साईज आहे, पाहू शकता. हे बघा, ओ my God. आणि खरंच ओ my गॉडच साईज आहे, परफेक्ट साईज भेटलेली आहे आम्हाला. अजून 5-6 मिळालं तर आमचं काम होईल. आणि आता अकाउंटमध्ये 2 पडल्यात आमच्या. मित्रांनो, आता एक 15 मिनटं झाले आम्ही शोधतोय आणि काळोख पण भरपूर आहे. आता हॅलोजनच्या लाईटवर मी आलो आहे, तुम्हाला दाखवतोय. तिकडे मेंबर आमचे आहेत, तिकडे फिरतात काळोखात, तुम्हाला दिसतात की माहिती नाही आता. आणि तिकडे 2 मेंबर, एकूण आम्ही 5 जण आलो आहे. आणि आता सध्यापर्यंत आम्हाला चिंबोड्या 2 सापडल्यात. तुम्हाला दाखवतो आता, अपडेट येतो टायमा टायमात, तर पाहूया. गावाला आल्यानंतर ही जी रात्री जी असे हंटिंग, शिकारी पकडायची जी मजा असते ना, ही एक वेगळी असते. आणि तसाच अनुभव आणि तसाच फील घेतो मी आता. चला कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला. हे बघा समोर हे दिसतात की म्हणजे बॅटरीज वगैरे, बॅटरीचा दिसत असेल तुम्हाला, हे बॅटरीवर फिरतात. हे बघा, हे बघा, मी तर दाखवतो. हे बघा तुमचे हे 2, एक साईज चांगली भेटली, एक जरा छोटी आहे. पण आमचा प्लॅन आहे सूप बनवायचा. जर झालं तर 4-5 आम्ही सूप बनवू आणि ते पण दाखवू. हा सायू, सूप ना?
हो.
हा, असं असा सोड. ती बघ, दाखव पहिला, ती दाखव, ती बघ, हे बघ मित्रांनो.
बघ चाललंय, नाही जाणार दगडाखाली. गेली काय?
भेटेल भेटेल भेटेल, काही टेन्शन नाही. हात घाल खाली, हात घाल ना, मग हात तर घाल, काय घाबरतोस मग?
नाही, बीळ आहे. बीळ आहे हो. कुठे बीळ?
काय अरे मग काठी घाल, असं कसं हे सोडतो?
नाही रे बाबा.
समोर गेली आपल्या. ही घे, ही घे काठी. मित्रांनो, पुन्हा एक आमची शिकार. हे बघा पाण्यातून चालली, दिसतोय. हे बघा समोर बघ, समोर दिसते.
ही बघा, ही बघा, ही बघा.
हा पकड. आणि थर्ड शिकार आता ओढ्यामध्ये आम्हाला ही सापडलेली आहे आणि गवत घेऊन चालली ती, आणि तिकडे आम्ही पकडली. एकदम शांतीमध्ये क्रांती केली. इकडे विकी मार, इकडे बॅटरी या बॉर्डरला, इकडे इकडे कुठे नाही ना.
आहे काय?
हा एक झाली, इथे भेटेल आम्हाला 2-3 तर भेटतील नक्कीच.
काय?
आणि विकी मित्रांनो पाहू शकता तिकडे एक हे आहे आपला पारे आहे, त्या पाऱ्यावर तो गेला. तिकडे पण त्याला नाही सापडली, कारण पाऱ्यावर वगैरे चान्सेस असतात चिंबोडी, तिथेही नाही सापडले. आणि बॅकग्राऊंडला मित्रांनो तुम्हाला आवाज येत असेल ना, पाण्याचा खळखळाट, तोच हा ओढा वाहतोय त्याचा आवाज आहे हा. ओढ्याला पाणी कमी आहे हे बघा, आणि पाणी कमी असल्यानंतर चिंबोडी मिळण्याचे चान्सेस जास्त असतात.
मित्रांनो पाहू शकता, आणि आम्हाला एक बेडूक दिसलेला आहे. आणि काळोखात आता हे बेडूक आता रस्त्यावर येतात गरमीसाठी. हे बघा,
हा बघ सरडा दाखव.
हा सरडा पण आहे. हां, हे बघा मित्र, हे बघा हा मित्र बघा, काळोखात एकदम सरडा बसलेला शांतपणे दिसतोय.
सरड्याची शूटिंग करतो तू ना जवळून घे.
मित्रांनो हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे आहे ना, हे खेकड आहे, मी खात नाही. हा इकडे तुम्हाला दिसतोय, खूप आहे आणि चालतोय तो. रात्रीची त्याची जर्नी चालू झालेली आहे. हा बघा पानसाप काळोखात असे निघतात. रिक्स असते रात्रीच्या जे चिंबोरी पकडायला आपण जातो ना तेव्हा ही रिस्क असते, पण त्याने काही प्रॉब्लेम नाही, तो चावला तर विषारी नसतो हा. असं त्याला पानसाठ बोलतो आम्ही, पानसाठ. तर तो हा मगाशी पण दिसला, मगाशी तुम्हाला दाखवता नाही आला व्यवस्थित, विजिबल नव्हता तो, पण हा आता व्यवस्थित दिसतोय. एक बिनविषारी साप आहे हा. आणि विषारी पण या सापाच्या प्रजाती आहेत ना, हे आपल्याला रात्रीच्या अंधारात निघतो ना तेव्हा दिसतात या. हा बघा साप बघा कसा ॲग्रेसिव्ह होतोय, चालला. आणि असे भयानक असे एकदम विषारी साप हे रात्रीचे असे निघतात, पण हा लकीली विषारी नाही आहे, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नव्हतं. पण तुम्हाला दाखवतो की हे काळोखा जेव्हा निघतो आपण तेव्हा या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात.
हा बघा, इकडून परत निघाला.
म्हणजे ही रिस्क, हे ते रिस्क असते आणि ही रिस्क घ्यायला लागते. जेव्हा आपण रात्रीचं निघतो ना आपण चिंबोडी वगैरे पकडायला.
बघा कसा मासा बघा.
हे बघ इथे बघ, हे खाली काय आहे? खेकडे आहे ना, हे बघा दाखवतो तुम्हाला, खेकडा आहे बघा, खेकडे आहे ते.
ना. हा, खेकडाच आहे.
आणि शेवटचा स्पॉट आहे मित्रांनो, काहीच नाही आमच्या हातात लागलं, फक्त 3. आणि फायनल मित्रांनो आलो, वाजले 9:30. मला वाटतं आपली जर्नी 8:45ला चालू होती का ना, 8:45, 9:30 वाजले, म्हणजे पाऊण तास झाला आहे.
हम्म.
आणि आम्ही आलो आहे, 3 चिंबोड्या सापडल्या आम्हाला. आणि पूर्ण हा परिसर आहे ना पूर्ण आम्ही कव्हर केला, पण 3 चिंबोड्या भेटल्या आम्हाला. एक अपेक्षा होती की 5 ते 6 सापडतील. तर आम्हाला सूप कशा प्रकारे बनवलं जाईल ना ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर सूप पण आमचा आता रेडी होईल. तर चला, आजचा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसं काय वाटेल?
आणि मित्रांनो पाहू शकता, सूप आमचा एकदम जबरदस्त असा रेडी होतोय. आता बॉईल करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात सर्वात इन्ग्रेडियंट टाकलेत. मी ते पूर्ण दाखवलं नाही तुम्हाला इन शॉर्ट, पण त्या चिंबोड्यांचं आम्ही सूप बनवलं आहे हे तुम्हाला दाखवतोय. आणि आजच्या जेवणातला मेनू क्रॅब चिंबोडे आहेत आमचे. हे खाडीतले चिंबोडे आणि हे ओढ्यातले, म्हणजे हे गोडे आणि हे खारे चिंबोडे. हा फरक आहे चिंबोड्यांमध्ये. आपण बोलतो खेकडे खायचे आहेत, खेकडे खायचे आहेत. खेकड्यांमध्ये प्रकार असतो, तर हे godekhekde आणि हे आहेत खारे, खाऱ्या पाण्यात म्हणजे खाडीत हे सापडतात ते. तर आज दोन्ही यांचं आपल्याला मेजवानी हे करायचे, टेस्ट करायचे. तर चला.